Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मी वारंवार तेच सांगतो की आपण सत्तेत असताना आपण काय बोंब पाडली, आपण ते तर बघावं. आपली ओळख काय आहे, आपली पात्रता काय आहे हे त्यांना कळेल ना आता. हा प्रकार त्यांचा चाललेला आहे. आता मोदींवर बोलायची, मोदीजींचं हिंदुत्व तपास यांना काही पात्रता आहे का त्यांची?
दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा शिवाजी पार्कवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा दसरा मेळावा पार पडला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपवर आणि RSSवर जोरदार टीका केली. RSS आणि भाजपच्या हिंदुत्वावर सुद्धा उद्धव ठाकरेंनी यावेळेस प्रहार केला. शेतकऱ्यांविषयी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की भाजपने शेतकऱ्यांचा चिखल केलेला आहे. या सगळ्यानंतर आता girish mahajan यांनी उद्धव ठाकरेंना जोरदार उत्तर दिलेलं आहे. मोदींवर बोलण्याची आपली पात्रता आहे का असा थेट घणाघात आता girish mahajan यांनी केलेला आहे. महाजन यावेळी काय म्हणाले आपण पाहूयात.
मला वाटतं उद्धवजी ते म्हणतात शेतकऱ्यांचा चिखल केला, मदत करत नाही. मी वारंवार तेच सांगतो की आपण सत्तेत असताना आपण काय बोंब पाडली, आपण ते तर बघावं. आपण काहीच केलेलं नाही शेतकऱ्यांसाठी आणि आपल्याला म्हणण्याचा अधिकार आहे का हा? इतके वर्ष आमच्यासोबत होते तेव्हा त्यांना काहीच वाटलं नाही, आता कसं काय त्यांना स्वप्न पडायला लागलेलं एकदम असं आम्ही चिखल केला म्हणून. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण प्रॅक्टिकल बोललो पाहिजे, काहीतरी अवांतर नुसतं. आता त्यांना कुठे जनाधार राहिलेला नाही. येत्या निवडणुकीमध्ये त्यांना दिसेल आपली ओळख काय आहे, आपली पात्रता काय आहे हे त्यांना कळेल ना आता. त्यांनी आमोरसमोर करावं, पण वाटेल तसं बेछूट बोलावं, वाटेल तसे अपशब्द बोलावे, हाच त्यांचा आता धंदा झालेला आहे शिवसेनेचा, उबाठा गटाचा. सकाळपासून वाटेल तसं घाणेरडं बोलायचं, याशिवाय दुसरं काही नाही. मला वाटतं एवढ्या बोलल्यापेक्षा, एवढी बडबड केल्यापेक्षा ते जर जरा फील्डवर गेले तर जरा 4-2 मतं जास्त मिळतील त्यांना, 2-4 जास्त कुठेतरी माणसं निवडून येतील जास्तीचे. पण ते सोडून फक्त तोंडसुख घ्यायचं, काहीतरी वायासारखं बोलायचं, हा प्रकार त्यांचा चाललेला आहे. आता मोदींवर बोलायची, मोदीजींचं हिंदुत्व तपास यांना काही पात्रता आहे का त्यांची? आहे पात्रता? अरे तुम्ही ह्याला आमच्यासोबत असताना तुम्ही खुशाल त्या काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलात, सगळं गुंडाळून टाकलं सगळं तुमचं बाळासाहेबांचं हिंदुत्व, आणि तुम्ही आम्हाला अक्कल शिकवताय का? अधिकार आहे का त्यांना बोलायचा? आणि म्हणून मला वाटतं आता त्यांची जी फजिती होते आणि त्यातून ते विघ्नग्रस्त अवस्थेत आलेले आहेत आणि म्हणून वाटेल तशी बडबड ते करतायत.
निकष न लावता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत सरकारने करावी असं त्यांनी म्हटलंय. आमच्या काळामध्ये आम्ही तातडीने कर्जमाफी केली होती, कर्जमुक्ती केली होती.
उद्धवजी, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आमचे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, ते संवेदनशील आहेत. सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे. आणि म्हणून मला वाटतं की तुम्ही हे शिकवू नका. अहो, तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये घराच्या बाहेर पडले ते मी वारंवार सांगतो, लोक मरत होते त्यावेळेला, तर केवढी गंभीर परिस्थिती होती. तुम्ही घराच्या बाहेर पायरीतून पाय खाली टाकला नाही, मंत्रालयाची पायरी 2.5 वर्ष चढले नाही.
अधिकारी तुम्हाला बोलायचा. दुष्काळी भागात मला आठवतं, तुम्हाला क्लिप दाखवतो, स्वतः दुष्काळी दौऱ्यावर गेले, खाली चिखलात पाय भरू नये म्हणून कार्पेट टाकलं खाली उतरल्याबरोबर लोकांनी त्यांच्या पुढे, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी. आपल्याला वाटत नाही की थोडी, आणि आपण शेतकऱ्यांवर बोलतात, आहे का आपल्याला अधिकारी बोलायचा? 2.5 वर्षामध्ये काही एक निर्णय नाही. घराची पायरी ओलांडली, मी घरात बसून बघतो लोक कसे मरतायत. अरे वाटतं आपल्याला काही? आणि त्या महापालिकेमध्ये काय आपण दिवे लावले? हां, टाळूवरचं लोणी खाण्याचं काम मेलेल्या माणसाने तुम्ही केलं त्या ठिकाणी. तुमची माणसं अजूनही जेलमध्ये आहेत, खिचडीमध्ये गेले, खरेदीमध्ये गेले, मेडिसिनच्या प्रेतगुंडाळ्याच्या बॅगा आहेत, त्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पैसे खाल्लेत. 10-10 पट किमतीच्या सगळ्या गोष्टींच्या तुम्ही त्यावेळेला लावला, तेव्हा आपल्याला वाटले नाही थोडीशी जनामनाची. आणि आता अक्कल शिकवत आहे का? 25 वर्षे महापालिकेला लुटल्याशिवाय त्यांनी काहीच केलं नाही, BMCला लुटल्याशिवाय. आणि तुम्ही आता मार तुम्हाला बोल सुटलेले आहेत.
मराठीसाठी राज ठाकरे आणि आपण एकत्र येणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्यासाठीच एकत्र आलोय. मराठी
लोकांना आता उल्लू बनवायचं काम सोडा, आता लोक तुम्हाला बरोबर तुमची जागा दाखवतील. काही बोलू नका. मुंबई वाचवायची, मुंबई जाते, मुंबई जाते, काहीतरी बालिश विधानं करतात, परत परत तेच बोलतात. मराठी माणसाबद्दल तुम्ही काय बोंब पाडली? मराठी माणसाचं तुम्ही काय भलं केलं? 25 वर्ष तुम्ही मुंबईमध्ये होतात, सगळा मराठी माणूस तुम्ही मुंबईच्या बाहेर घालवला, गिरणी कामगार बाहेर घालवला. काय कवडीची मदत केली तुम्ही गिरणी कामगाराला? काय केलं तुम्ही त्यांच्यासाठी? आमच्या सरकारने निर्णय घेतले, देवेंद्रजींनी निर्णय घेतले त्यांच्यासाठी, तुम्ही काय केलं आहे? हे तुम्ही या सगळे बोलबच्चनपणा बंद करा. निवडणुका आल्या की तुम्हाला सगळं सुचतं आहे, पण लोकं तुम्हाला आता पुरतं ओळखून आहे. आत्ता बेस्टच्या त्या बँकेमध्ये तुम्हाला लोकांनी तुम्हाला तुमची जागा दाखवली, आणि आता परत बघा महापालिकेमध्ये काय तुम्ही दिवे लावतायत आणि लोकं काय करतायत. तर.
सरकार.